जय श्रीकृष्ण. Mangal Thombare YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण हा सकाळचा ब्रेकफास्टचा एक पदार्थ बनवलेला आहे. तर चटपटीत आणि झटपट असा हा होणारा आणि पौष्टिक असा हा पदार्थ आहे. तर याला तुम्ही तिखट शेवया पण म्हणू शकता, तसेच शेवयांचा उपमा पण म्हणू शकता. खूपच चवीला भन्नाट लागतात आणि चटकन आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे आणि खूपच आरोग्यदायी अशी आहे. तर आता आपण काय काय साहित्य घेतले ते पाहूया. तर इकडे मी दोन वाट्या शेवया घेतलेल्या आहेत. शेवया अशा थोड्याशा हाताने बारीक करून घेतलेल्या आहेत. तसेच एक कांदा चिरून घेतलेला आहे, चार पाच हिरव्या मिरच्या आहेत, कढीपत्ता, एक टोमॅटो, तसेच कोथिंबीर आणि थोडेसे भाजलेले शेंगदाणे. तर हे असं साहित्य आपण घेतलेलं आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इकडे गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेऊया. तर मीडियम गॅसवरतीच आपण ह्या शेवया लालसर अशा भाजायच्या. मंद गॅसवर भाजल्यामुळे त्या करपत नाहीत आणि सारखे हलवत राहायचं म्हणजे चहूकडून चांगल्या लालसर अशा भाजल्या जातात. तर गॅस एकदम बारीक ठेवायचा याची नक्कीच काळजी घ्यायला हवी, नाहीतर लगेचच शेवया करपल्या जातात. अशा पद्धतीने सगळीकडे छान अशा भाजून घेतलेल्या आहेत. तर आता छान भाजून झालेल्या आहेत आपल्या ह्या शेवया. तर एका डिशमध्ये आपण ह्या काढून घेऊया भाजल्यानंतर. वा, सुंदर अशा भाजलेल्या आहेत. तर हा जो शेवयाची खिचडी आहे किंवा शेवयाचा उपमा आहे ना, तर मॅगीला अगदी उत्तम पर्याय आहे. तर मॅगी ही लहान मुलांना देणं हे आरोग्यासाठी घातकच आहे किंवा आरोग्यासाठी योग्य नाही आहे. तर ही त्याला हा पर्याय खूप छान आहे आणि मुलं अगदी आवडीने खातील शेवयाचा उपमा. आणि ह्या शेवया अगदी बाजारामध्ये सहज उपलब्ध होतात. याच्यात तुम्ही गव्हाच्या पिठाच्या पासून पण तयार केलेल्या असतात, तसेच मैद्याच्या असतात आणि रव्याच्या पण असतात. तर तुम्ही कुठल्याही प्रकारच्या घेऊ शकता. तर मी इथे गव्हाच्या पिठापासून तयार केलेल्या शेवया घेतलेल्या आहेत. तर ह्या शेवया ज्या आहेत ते खूप रुचकर लागतात, चवीला एकदम छान लागतात आणि पौष्टिक पण असतात. तर अशा पद्धतीने हे लालसर शेवया आपण भाजून घेतल्यात. आता कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, जिरे मोहरी टाकून घेतली आहे, थोडासा हिंग पण टाकूया. आणि छान हे तेल तापलं किंवा जिरे मोहरी तडतड झाली की त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि हिरवी मिरची टाकून घेऊया. हिरवी मिरची थोडीशी लालसर झाली की त्याच्यामध्ये आपण कांदा पण टाकून घेऊया. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये सांगा.
आणि हा जो शेवयाचा उपमा आहे ना, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतो आणि लहान मुलांना तर खूपच आवडतो आणि अगदी आवडीने खातात. तुम्ही त्यांना टिफिनमध्ये पण हा देऊ शकता, एक उत्तम पर्याय आहे. मुलं जर शाळेत जात असतील तर त्यांना हा टिफिनमध्ये देण्यासाठी अगदी आवडीने टिफिन खातील मुलं. तर नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने ही रेसिपी करून पहा. तर आता कांदा टोमॅटो छान लाल झालेला आहे, तर त्याच्यामध्ये आपण शेंगदाणे पण टाकून घेतले. शेंगदाणे तसे भाजलेलेच आहेत, तरी पण थोडेसे तेलावरती भाजून घेऊया, म्हणजे कुरकुरीत होतील. थोडीशी हळद, इथे तुम्ही हळदीचा वापर नाही केला तरी चालेल, तुम्हाला व्हाईट उपमा पाहिजे असेल तर तुम्ही तसा पण करू शकता, पण मी इथे हळद टाकलेली आहे. आता चवीनुसार आपण याच्यात मीठ टाकूया. तर आपण इथे दोन वाट्या जे शेवया घेतल्यात त्यासाठी एक ते दीड ग्लास पाणी टाकून घेऊया. पाणी थोडंसं कोमट करून घेतलेलं आहे. तर आता दीड ग्लास पाणी टाकलं की त्याला छान उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतरच शेवया टाकायच्या, नाहीतर शेवया चिकट होतात किंवा ती खिचडी जी आहे किंवा उपमा जो आहे तो आपला चिकट होतो. आणि आणखीन एक चिकट न होण्यासाठी एक उत्तम पर्याय आहे, तो मी तुम्हाला पुढे सांगते. तर आता छान उकळी आलेली आहे, त्याच्यामध्ये आपण ह्या भाजलेल्या शेवया टाकून घेतल्या. छान अशा मोकळ्या होतात, सुटसुटीत होतात. पाण्याला उकळी आल्यानंतर शेवया टाकल्यावर आता छान याला दोन मिनटं वाफ काढून घ्यायची. हवं तर आपण याच्यावरती झाकण ठेवूया दोन मिनटासाठी, म्हणजे पटकन वाफल्या जातात आपल्या शेवया. तर तुम्हाला नक्कीच ही रेसिपी आवडेल अशी मी आशा करते आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. तर आता दोन मिनटं आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया. तर आता छान पाणी आटलेलं आहे. तर आता आणखीन सुटसुटीत होण्यासाठी त्याच्यामध्ये आपण एक दोन चमचे तूप टाकणार आहोत. हे तूप टाकल्यामुळे खिचडीची चव किंवा उपम्याची चव द्विगुणित होते किंवा आणखीन चवदार लागतो आणि एकदम मोकळा होतो आपला जो उपमा आहे शेवयाचं शेवयाचा. आता श्रद्धानुसार किंवा आवडीनुसार कोथिंबीर टाकूया.
तर कोणाकोणाला कोथिंबीर जास्त आवडत नाही म्हणून म्हणलं आवडीनुसार कोथिंबीर टाकूया. मला तर भरपूर आवडते कोथिंबीर. तर आता ही जवळजवळ आपली शेवयाची खिचडी किंवा उपमा तयार झालेला आहे. तर आता आपण डिशमध्ये सर्व करूया आणि त्याच्यावरती परत थोडीशी कोथिंबीर टाकूया. वा, सुंदर, मस्त, एकदम सुटसुटीत असा झालेला आहे. तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा, खात राहा. धन्यवाद.